श्री रेणुका माता मंदिरात चौथ्या माळेला रेणुका भक्तांनी बऱ्याचपैकी गर्दी केली होती. विश्वस्त चंद्रकांत भोपी, विनायक फांदडे यांनी नित्याप्रमाणे श्रीला शेंदूर लेप करून अभिषेक केला. यावेळी विश्वस्त संजय कान्हाव, अरविंद देव, दुर्गादास भोपी, आशिष जोशी व दुर्गादास भोपी यांची उपस्थिती होती. तदनंतर छबिना काढून परिसर देवता पूजन करून मातेला महाप्रसाद चढवण्यात आला. यावर्षी मंदिर व्यवस्थापन समिती व स्थानिक प्रशासनाने व्यवस्थित नियोजन केल्याने भाविकांनी सुलभ व आल्हाददायक वातावरणात मातेचे दर्शन घडत आहे. विश्वस्त अरविंद देव यांच्या हस्ते आजचे कन्यापूजन संपन्न झाले. खुशी खापर्डे राहणार Mahur व लावण्या सुतार राहणार जळगाव या बालिकांचे कन्यापूजन झाले. यवतमाळ येथील संगीत विशारद पंडित ज्ञानेश्वर बालपांडे यांनी गायनरूपी सेवा मातेचरणी अर्पण केली. त्यांना तबलावादक ओमप्रकाश गवई, स्वरा ओमप्रकाश गवई, माला गवई, हर्षदीप पाईकराव, अक्षरा शिंदे, गुलाब भोयर, शुभम गुंजकर, रोहन कदम, रुद्र भारती, परमेश्वर काळे, आकाश जाधव, भगवान कदम, पुरुषोत्तम भारती यांनी साथ संगत केली. रांगोळीच्या माध्यमातून संस्कार भारती केंद्राच्या वतीने रांगोळी सेवा अर्पण करण्यात आली. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.